गुढीपाडवा सणानिमित्त बदलापूर शहरात भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पश्चिम परिसरापासून ते बदलापूर पूर्व गांधी चौक परिसरापर्यंत ही शोभायात्रा पार पडली. किरण भोईर यांच्या माध्यमातून बदलापूर पश्चिमेकडील वैशाली टॉकीज येथून गांधी चौकापर्यंत आयोजित करण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये अनेक नागरिकांची उपस्थिती होती. ढोल ताशाच्या गजरात महिलांनीच नाही तर पुरुषांनीही फुगड्या घालत, नाचत, लेझीम खेळत शोभायात्रेचं व गुढीपाडवा या सणाचा आनंद लुटला व नववर्षाचं आनंदात स्वागत केला. यावेळी महिलांनी व पुरुषांनीही हिंदू संस्कृती जपत भगवा फेटा व महिलांनी नऊवाऱ्या साड्या घालत पारंपरिक पोशाख परिधान केलं होतं. या शोभायात्रेमध्ये अनेक चिमुकल्यांनी देखील सहभाग घेतला होता. या संदर्भात अधिक माहिती किरण भोईर यांनी दिली आहे.
गुढीपाडवा सणानिमित्त आपण बघतोय बदलापूर शहरातून भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण शहराच्या माध्यमातून खरं तर ही रॅली पार पडत आहे. आपण बघतोय या ठिकाणी किरणजी भोईर, रचनाजी भोईर यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक महिला सहभागी झालेल्या आहेत. ढोल ताशाच्या गजर आहे, यासोबतच फुगडीचा आनंद घेत त्या ठिकाणी अनेक जण आनंद साजरा करतायत. काय सांगाल, कशा शुभेच्छा देतात?
सर्वप्रथम हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज पाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्षाचं स्वागत अगदी डोल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे. सर्वांचा अतिशय उत्साह या ठिकाणी दिसून येतोय. तसंच आमच्या परिसरातील सर्वोदयनगर, गांधीनगर, सर्वोदय सोसायटी या सर्व परिसरातील या शोभायात्रेमध्ये आमची उपयात्रा या मुख्य यात्रेमध्ये सहभागी झालेली आहे आणि लेझीमच्या तालामध्ये फुगडी घालून सर्व महिला देखील अतिशय जल्लोषामध्ये नवीन वर्षाचं स्वागत करताना दिसत आहे. पुन्हा एकदा सर्वच नागरिकांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
अर्थात आपण बघतोय शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लेझीम असू द्या, ढोल ताशा पथक असू द्या, याच्या गजरात नववर्ष जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. उत्साह बदलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि यातच आपण बघतोय आज हा जल्लोष कारण आहे ते गुढीपाडव्याचं आणि फुगडी असू द्यात, अनेक आनंद घेत आजचा हा सण जो आहे तो महिला भगिनी साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बदलापूर शहरात इतरही अनेक घडामोडी असतात किंवा इतर गुढीपाडव्याचा सण असू द्यात, तो कशा पद्धतीने साजरा केला जातो याच्या अपडेट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे.
सहज श्रद्धा डोंगरे, बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.